हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आता इथे वाजलेले आहेत 4 वाजून 5 मिनटं झालेले आहेत आणि आम्ही निघालो आहोत भाजी आणायला. म्हणजे घरामधले ना कांदे आणि बटाटे वगैरे संपले होते, तर ते आणायला निघालो आहोत. आणि आता 4 वाजलेले आहेत, म्हणजे थोड्याच वेळाने पावसाचं वातावरण लगेच तयार होतं आणि थोडा का होईना पण पाऊस पडतो असं आमच्या इथे चाललं आहे. म्हणजे रोज संध्याकाळच्या टायमाला ना 5च्या नंतर थोडा का होईना पाऊस पडतो आणि त्यामुळंच म्हणलं पटकन जाऊन भाजी घेऊन यावं अगोदर, म्हणजे पाऊस पडायच्या अगोदर. आणि आज ना अनुष्काचं ते ॲडमिशन न्यू कॉलेजमध्ये घ्यायचं आहे, त्यामुळे ना साहेब घरात थांबले होते आणि आता उद्या त्यांना कामाला जावं लागेल, त्यामुळे ना भाजीचा बंदोबस्त करावाच लागेल. टमाटे आहेत, कांदे आणि बटाटे. इथले छोटे छोटे आहेत. आणि आज बटाटे ना खूप सुंदर सुंदर होते, म्हणजे एकही बटाटे किडकं नव्हतं आणि खराब नव्हतं, सगळे बटाटे एकदम छान छान होते. तर त्यातले आम्ही निवडून घेतले काही. आणि त्यानंतर मग रस्त्यात जातानाच ना आम्ही वडापाव घेतला मुलांसाठी. त्यानंतर घरी आलो, स्वयंपाक केला, जेवण केलं. आणि स्वयंपाक केलेला आणि जेवण केलेला म्हणजे व्हिडिओ काही बनवला नाही, कारण रोजचा एकसारखा व्हिडिओ कशाला बनवायचा, त्यामुळं ना मी बनवला नाही व्हिडिओ. तर आता इथे आम्ही जेवण वगैरे झाल्याच्यानंतर आम्ही इथे खाली आलो होतो हवेशीर बसायला. तर जेवण झालं ना तर आम्ही अशा पद्धतीने खाली येतो आणि बसतो निवांत थोड्या वेळ, म्हणजे तास 2 तास तरी बसतो आणि त्यानंतर मग घरी जातो आणि झोपतो. आणि आता ही आहे नेक्स्ट मॉर्निंग. तर इथे बघा 3 वाजून 35 मिनटं झालेत पहाटेच्या आणि दरवाजा उघडला बाल्कनीचा, म्हणजे किचनच्या बाल्कनीचा दरवाजा उघडला तर पूर्ण काळोख काळोख दिसत होता, एकदम गडद अंधार दिसत होता, कारण की ना लाईट गेली होती बाहेरची. आणि आमच्या घरामध्ये इन्व्हर्टर असल्यामुळे ना ते कळतच नाही आहे लाईट गेली की नाही, हे कळूनच येत नाही. पण असं डोर ओपन केलं की सगळा अंधार बघून समजले की हां लाईट गेलेली आहे. तर आता इथे ना मी चपात्याचं पीठ मळून घेते आणि भाजीची तयारी पण करायची आहे मला. तर भाजीमध्ये ना आज उसळ बनवायची आहे, त्यामुळं भाजीची पण तयारी करून घेते, कांदे टोमॅटो वगैरे सगळं कापून घेते आणि जे काही बसून करायचं काम आहे ते करून घेते आणि हे पीठ मळून ठेवते. आणि हा गव्हाच्या पिठाचा जो डब्बा आहे ना त्याचं झाकण थोडंसं ढिल्लं आहे, त्यामुळं मी पेपर लावते आतमधून, म्हणजे ना झाकण एकदम फिट्ट बसलं पाहिजे, त्यामुळं पेपर लावते.
तर आता इथे बघा 4 वाजून 10 मिनटं झालेत आणि नुकतीच आत्ताच लाईट आलेली आहे. तर लाईट आल्या आल्या इथे बघा रोडच्या सगळ्या लाईट्स लागलेल्या आहेत आणि थोडंफार आता दिसतंय. त्यानंतर आता इथे ना पीठ मळून झालं होतं, भाजीची पूर्ण तयारी करून झाली होती. तर आता फक्त भाजीला फोडणी द्यायचं आणि चपात्या लाटायचं काम बाकी आहे. तर मी अगोदर डस्टर टाकलं आणि असं डस्टर मी नेहमी टाकते स्वयंपाक करताना, कारण की ना काही भाजीचं वगैरे काही सांडलं किंवा काही हे झालं ना तर ते डस्टरवरती सांडतं, त्यामुळं मी डस्टर टाकून घेतलं. त्यानंतर हे शेगडीच्या ज्या गडग्या होत्या त्या लावून घेतल्या. त्यानंतर आता ना फोडणीची तयारी करते. तर उसळला फोडणी द्यायची होती, त्यासाठी मी ठेवला आहे पॅन. आणि आता ना ही उसळ जी आहे ना ती मी अगोदर भाजून घेते. भाजल्याशिवाय मी त्याला फोडणी वगैरे देत नाही. आणि पॅनमध्ये करणार आहे भाजी, त्यामुळं ना हे लाकडी उलटणं असतं ना ते वापरते. स्टीलचं उलटणं वापरलं ना तर पॅनला स्क्रॅच वगैरे पडू शकतो, त्यामुळं ना हे लाकडी उलटणं मी घेतले, म्हणजे 2-3 उलटणं घेतलेत असे लाकडी पॅनसाठी. आणि आता इथे ना उसळ भाजत होती तर दुसऱ्या साईडला मी ना लगेच ग्लासभर पिण्याचं पाणी ठेवलं. तर आता इथे ना मी जे पाणी ठेवलं ना त्यातलं थोडंसं मी प्यायला पण घेईन कोमट पाणी, आणि त्यानंतर त्यामध्ये ना थोडंसं उरलेलं पाणी जे आहे त्याच्यामध्ये साखर आणि चहापत्ती टाकून साहेबांसाठी चहा पण तयार करून ठेवते. कारण की एकदाशी चहा तयार करून ठेवला ना मग साहेब कधीही आले तर चटकन त्यांना चहा कपामध्ये देता येतो. नाहीतर ना जेव्हा ते फ्रेश होऊन येतात तेव्हा लगेच चहा दे म्हणलं की मग चहा बनवत बसलं की मग थोडा वेळ लागतो आणि त्यांचं ना त्यांना उशीर होतो, त्यामुळं मी अगोदरच चहा बनवून ठेवते. तर आता जेमतेम 15 मिनटातच साहेब येतील फ्रेश होऊन आणि तोपर्यंत माझा चहा पण इथे तयार होईल. तर आता इथे गरम झालेलं पाणी पीत पीत मी इथे ना भाजीला फोडणी द्यायची तयारी करत होते. तर त्यासाठी पॅन ठेवलं, पॅनमध्ये उसळ गरम म्हणजे भाजून घेतली आणि उसळ साईडला केली. त्यानंतर त्यामध्ये ना तेल टाकलं 1.5 चमचे आणि तेल थोडंसं तापल्याच्या नंतर त्यामध्ये राई आणि जिरे टाकले. तर अगोदर मी राई टाकते, राई तडतडल्याच्या नंतर मग त्यामध्ये जिरे टाकते आणि त्यानंतर मग मी बारीक चिरलेला कांदा टाकला. तर आता कांदा व्यवस्थित फ्राय होण्यासाठी ना याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, म्हणजे कांदा ना लवकर थोडासा फ्राय होतो. तर कांदा थोडासा मऊ झाला, त्यानंतर मी याच्यामध्ये ना बारीक चिरलेला टोमॅटो टाकला आणि आता टोमॅटोसुद्धा एकदम मऊ होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं व्यवस्थित.
तर याच्यावरती झाकण ठेवते, म्हणजे टोमॅटो पण लवकर शिजून निघेल. तर इथे बघा, टोमॅटो पण एकदम मऊ झालेला आहे. तर आता याच्यामध्ये ना थोडंसं कढीपत्त्याची पानं टाकली आणि याला थोडंसं म्हणजे ना कढीपत्त्याच्या पानाला जास्ती काही म्हणजे फ्राय व्हायची गरज नाही लागत. आणि त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकली 1 चमच्याभर आणि आता हे सगळं व्यवस्थित असं फ्राय करून घेते मी. आणि त्यानंतर आता इथे पावडरचे मसाले टाकते. तर पावडरच्या मसाल्यामध्ये इथे घरगुती जो काळा मसाला आहे तो 2 चमचे टाकला. त्यानंतर याच्यामध्ये ना अर्धा चमचा हळद टाकली आणि त्यानंतर ना गरम मसाला टाकला 1 चमचा. तर आता एवढेच पावडरचे 3च मसाले मी वापरते याच्यासाठी. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि इथे ना एक्झॉस्ट फॅन पण चालू होता, त्याचाच जास्ती आवाज येत होता. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्यानंतर मी याच्यामध्ये ना 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे. आणि आता फक्त याच्यामध्ये ना पाणी टाकायचं आणि याला ना व्यवस्थित शिजवून घ्यायचं. तर आता हे बाजूला भाजी शिजत होती आणि मी बाजूला चपात्या पण लाटून घेते. आणि साहेबांना म्हणजे त्यांची आंघोळ वगैरे झाली होती, फ्रेश झाले होते ते. तर आता इथे पटापट त्यांच्या डब्यापुरत्या चपात्या लाटून देते. तर आता इथे भाजी पण ऑलमोस्ट शिजलेली आहे आणि चपात्या पण लाटून झालेल्या आहेत. तर उरलेल्या चपात्या मी नंतर लाटून घेते. आता फक्त साहेबांच्या डब्यापुरत्या चपात्या केल्या आणि आता त्यांना ना चहा देते. तर आता इथे तयार झालेली आहे कडक अद्रकची चहा. तर आता थोडासा चहा पिऊन घेते मी. आणि आता इथे माझी रेग्युलरची जी काही कामं असतात सकाळची, लादी पुसणं, भांडे घासणं, हे पलंगचं बेडशीट सेट करणं किंवा आंघोळ करणं, हे सगळं कामं झालेले आहेत. आणि आता मी आंघोळ केली आणि कपडे वगैरे धुतले. तर हे क्लिनिंगचं ना माझं लास्टचं काम असतं. कपडे धुणं हे म्हणजे ना सकाळच्या कामामध्ये लास्टचं क्लिनिंगचं काम असतं. मी सगळ्यात लास्टला कपडे धुते, कारण की ना कपडे जास्ती वेळ जेवढे भिजतील ना तेवढे स्वच्छ निघतात आणि धुवायलासुद्धा जास्ती कठीण होत नाही. आणि ना रात्री आमच्या इथे रात्रभर बारीक बारीक पाऊस चालूच होता आणि त्यामुळं ना सगळीकडं म्हणजे असं थंड वातावरण झालेलं आहे आणि ऊन वगैरे अजिबात नाही, थोडंसुद्धा ऊन नाही. नाहीतर ना असं 8 वाजेपर्यंत तरी ऊन कडक असं बाल्कनीमध्ये येतं, पण आज ना ऊन पण नव्हतं, एकदम शांत वातावरण होतं, थंड वातावरण होतं. तर आता इथे ना सगळे कपडे सुकायला म्हणजे घालून झालेले आहेत. लास्ट हा टी शर्ट राहिला होता. आणि कपडे जे आहेत ना वेळेवरती धुतले तर ते सुकायला लागलेत, नाहीतर ना हे असं पावसाळी वातावरण असल्यामुळे ना कपडे सुकायला थोडंसं अवघडच झालं आहे. पण आणि हे त्यातून ना वैभव असे जाड जाड टी शर्ट घालतो जे सुकायला ना खूप अवघड जातात, सुकतच नाहीत ते टी शर्ट लवकर. आणि त्यामुळंच मी थोडंसं लवकर कपडे धुवून घेतले. आणि आता फायनली माझ्या घरातली सगळी कामं झाल्याच्यानंतर मी इथे नाश्त्याला आले. तर नाश्त्यासाठी ना आज काहीतरी युनिक बनवावं म्हणून विचार केला. तर इथे ना मी 3 बटाटे घेतलेत मीडियम साईजचे आणि एक कांदा घेतला आहे आणि त्याच्या ना साली काढून घेतल्यात, कांद्याच्या पण आणि बटाट्याच्या पण. कच्चे बटाटे आहेत हे. आणि हे तिन्ही पण बटाटे ना अशा प्रकारे ना मी छोट्याशा किसणीने हे खिसून घेणार आहे. आणि एका प्लेटमध्ये बटाटे खिसून घेतले आणि दुसऱ्या प्लेटमध्ये लगे कांदा पण खिसूनच घेणार आहे. आणि नाश्त्याची तयारी केली मी बसूनच. 3 बटाटे खिसून घेतले मीडियम साईजचे, एक कांदा खिसून घेतला आणि आता दुसरं काहीच करायची गरज नाही, एकदम साधा सिंपल नाश्ता आहे. तर आता हे खिसलेले जे बटाटे आहेत ना याला ना धुवून पण घेतलं आणि त्यानंतर त्याच्यातलं ना हे एक्स्ट्रा जे पाणी आहे ना ते काढून घ्यायचं आणि एकदम असं फिट्ट असं हे बटाटे जे आहेत ते एकदम हे करून घ्यायचं दाबून, म्हणजे त्यातलं सगळं पाणी जे आहे ते निघून गेलं पाहिजे. आणि भरपूर पाणी निघतं हे बटाट्यातून किंवा कोबीतून, अशा प्रकारे ना भरपूर पाणी निघत असतं. त्यामुळं ना हे अशा प्रकारे ना दाबून एकदम व्यवस्थित हे करायचं, नाहीतर ना नाश्ता व्यवस्थित बसत नाही आपला. म्हणजे जर पाणी याच्यात हलकं जरी पाणी असलं ना तरी नाश्ता व्यवस्थित बनणार नाही. तर आता इथे ना सगळे जे काही बटाट्याचं किस होतं ते एकदम फिट्ट असं पिळून घेतलं मी आणि हे आता उरलेलं पाणी जे आहे ते फेकून देणार.
आणि आता हा जो कांदा किसलेला आहे ना, तो कांदासुद्धा मी ह्या बटाट्याच्या याच्यामध्ये टाकणार आहे. आणि त्यानंतर मग बाकी दुसरं काही टाकायची गरज नाही, फक्त याच्यामध्ये पावडरचे मसाले टाकायचे आहेत. तर त्यामध्ये ना मी 2 चमचे लाल तिखट टाकलं, कारण की आमच्यात स्पायसी जास्त खातात, तर तिखट टाकलं. त्यानंतर थोडंसं म्हणजे साधारणतः 1 टेबलस्पून हा छोटासा चमचा आहे मसाल्याचा, त्याच्याने 1 चमचा जिरा पावडर टाकलं आणि चवीपुरतं मीठ टाकलं. तर हे 3 हे टाकले मी, मीठ, लाल तिखट आणि जिरा पावडर. तर आता याच्यामध्ये ना कॉर्नफ्लॉवर टाकायचं होतं, पण कॉर्नफ्लॉवर माझ्याकडे एकच चमचा निघालं, संपलं होतं कॉर्नफ्लॉवर. तर मी कॉर्नफ्लॉवरच्या बदल्यात ना इथं आता मैदा टाकते. तर मैदा 2 चमचे टाकते. तसं तर 3 चमचे ना फक्त कॉर्नफ्लॉवर टाकायचं होतं, जेणेकरून ना जो नाश्ता जो आहे तो कुरकुरीत झाला असता एकदम. पण कॉर्नफ्लॉवरच्या बदल्यात मी इथे मैदा टाकला 2 चमचे. आणि आता हे सगळं ना व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे हाताने एकदम, आणि म्हणजे जसं पीठ मळल्यासारखं मळून घ्यायचं, एकदम मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर आता इथे मी नॉनस्टिक तवा ठेवला आहे गॅसवरती आणि गॅस पण ऑन केला आहे आणि त्यामध्ये ना थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. तर साधारणतः अर्धा चमचा तेल असेल. तर आता हे जे तयार मिश्रण आहे ना, याच्यानं मी 2 पोळ्या बनवून घेणार आहे. त्यांना हे मिश्रण जेव्हा आपण तव्यावर टाकतो ना, तेव्हा होता होईल तेवढं त्याला ना चमच्याने असं पसरवून घेण्याचा प्रयत्न करायचा, जेवढं पसरल तेवढं चांगलं. तर अशा प्रकारे ना मी पसरवून घेतलं होतं, पोळी तयार केली आणि त्याला ना 3 मिनटं मी एका बाजूने शेकलं. तर म्हणजे ताट ठेवायचं त्याच्यावरती आणि 3 मिनटं होऊ द्यायचे आणि गॅस फ्लेम जो आहे तो लो राहायला पाहिजे. लो फ्लेमवरती 3 मिनटं याला शेकून घ्यायचं एका बाजूने, त्यानंतर पलटी करून पुन्हा दुसऱ्या बाजूने 3 मिनटं शेकून घ्यायचं. अशा प्रकारे ना आपला नाश्ता जो आहे तो व्यवस्थित एकदम तयार होतो. तर इथे अनुष्का मॅडम आल्या होत्या आणि चेक करत होत्या की काय काय बनवलं आहे नाश्त्याला वगैरे आणि काय काय खाण्यासाठी आहे ते चेक करत होत्या. पण मी तिला सांगितलं अगोदर आंघोळ करून ये, त्यानंतर नाश्ता वगैरे मिळेल, कारण ती ना गार्डनमध्ये गेली होती व्यायाम करायला आणि वैभव पण गेला होता. तर आता ती आली फर्स्ट आणि वैभव थांबला आहे गार्डनमध्येच अजून. तर ती गेली आंघोळीला, तोपर्यंत ते नाश्ता बनवून घेते.
आणि मी ना इथे तीळ खात होते, तर तीळ मला ना आवडतात. थोडीशी साखर आणि तीळ मिक्स करून खाल्ले ना तर ते आवडतात. आता गूळ काढायला ना डब्यातून टाईम नव्हता, त्यामुळं साखर आणि तीळ दोन्ही पण मिक्स करून थोडंसं खाल्लं तर टेस्टी लागतात, छान लागतात हे. आणि आपला जो रोजचा रेग्युलर नाश्ता असतो, पोहे, रवा वगैरे, याच्यापेक्षा काही युनिक बनवलं ना तर खूप छान वाटतं सकाळी सकाळी खायला. आणि आता उरलेल्या मिश्रणाची मी दुसरी पोळी पण तयार करून घेते. आणि होता होईल तेवढा ना असं चमच्याने याला पसरवून पसरवून घ्यायचं, जेणेकरून ना पोळी जी आहे ती पातळ झाली पाहिजे थोडीशी. आणि तुम्ही ना आकाराकडे लक्ष देऊ नका, कारण की आकार ना जरी वाकडा तिकडा झाला असेल तरी पण हे खायला ना खूप टेस्टी झालं होतं. म्हणजे एकदम असं मंचुरियनसारखं टेस्ट लागत होती याची आणि खूप छान झालं होतं. तर टेस्ट आपल्याला महत्त्वाची असते, आकार वगैरे ते सगळं सोडून द्यायचं बाकीचं. आणि आकार आपण ना कोणत्याही प्रकारचा आकार देऊ शकतो याला ना, छोटे छोटे असं म्हणजे पुऱ्या बनवल्यासारखं पण करू शकतो किंवा भजी बनवल्यासारखं पण करू शकतो. आणि मी अशा टाईपच्या दोन पोळ्याच करून घेतल्या डायरेक्ट. आणि आता दुसरी पोळी शेकत होती तोपर्यंत मी ना हे सगळे जे काही भांडे काढले होते नाश्ता बनवण्यासाठी ते पटापट धुवून ना ज्याच्या त्याच्या जागेवरती व्यवस्थित सेट करून दिले. कारण की एकदाशी नंतर नाश्ता वगैरे केला ना मग पुन्हा कुठलंही काम करायला खूप आळस येतो. मग मी डायरेक्टली ना एडिटिंग करायला बसते. म्हणजे नाश्ता झाला की पटकन एडिटिंग करायला बसते आणि कमीत कमी एडिटिंगला 3-3.5 तास लागतात. मग 3-3.5 तासामध्ये एडिटिंग पूर्ण झाली की मग व्हिडिओ अपलोड करायला म्हणजे हे होतं. तर आता इथे आकार जर बघायचा असेल तर मग मी ना हे अशा शेपमध्ये ह्याला कापून घेतलं चाकूनी. आणि हे ना आता टोमॅटो सॉसमध्ये किंवा मेयोनीजमध्ये म्हणजे हे खाता येतं. तर आकार आणि काही हे आपल्या मर्जीनं आपण देऊ शकतो याला आकार. तर मी अशा टाईपचे ना म्हणजे आयता आकार हे कापून घेतलं. आणि तसं तर पोटातच जाणार आहे ते, का आपण पाहुणे येणार नाहीत घरी तर आम्हीच खाणार होतो. पण तरीसुद्धा ना मी आकार जर बनवायचा असेल तर आपण अशा पद्धतीचा बनवू शकतो हे दाखवून दिलं आहे. तर इथे बघा, म्हणजे दिसायला पण चांगलं दिसतं आणि टेस्टला तर एकदम छान झालं होतं. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. एकदम साधा सिंपल असा नाश्ता आहे पण खूप टेस्टी आहे. तर इथे आता अनुष्का आणि मी खात होतो आणि वैभव अजून गार्डनमध्येच होता.
एकदम सेम देखो, ये बोनट देखो, बिल्कुल सेम।
तर आता इथे वैभव पण आला होता गार्डनमधून. तर आता आम्ही तिघंजणं पण मायलेकरं नाश्ता करून घेतो. तर फ्रेंड्स, तुम्ही पण या नाश्ता करायला. तर आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा. बाय.